आमदार उत्तमराव जानकर यांच्या कार्यकर्त्यांनी मातंग समाजावर टाकला बहिष्कार. फिर्यादीसह संपूर्ण मातंग समाजाचे किराणा दुकान बंद. फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारावर चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोठा आवाज केला होता व ईव्हीएम कशा पद्धतीनं खोटा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानिमित्तानं संपूर्ण देशाचं लक्ष मारकडवाडी गावाकडे लागले होते. त्याच मारकडवाडी गावामध्ये मातंग समाजावरती आमदार उत्तमराव जानकर यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी बहिष्कार टाकला असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच घडलेल्या तक्रारीमध्ये उत्तमराव जानकर यांच्या समर्थकांच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट व विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला असून हा गुन्हा दाखल केल्याचा राग मनामध्ये धरून सार्वजनिक असलेल्या किराणा दुकानांमध्ये संबंधित फिर्यादीला व मातंग समाजाला किराणा माल देण्यास नकार देऊन त्यांच्यावर बहिष्कार टाकला असल्याचा प्रकार देशात नाव गाजलेल्या मारकडवाडी गावामध्ये घडलेला असून हा प्रकार अतिशय निंदनीय असून हा प्रकार घडविण्यासाठी पुरोगामी विचाराचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या समर्थकांनी अट्टाहास केला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मारकडवाडी गाव पुन्हा एकदा चर्चेला आलंय. पुरोगामी विचारावर चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या मतदारसंघात असा प्रकार त्यांच्या समर्थकांकडून घडणं ही त्यांच्या पक्षाच्या विचारधारेचा खूणच आहे. या प्रकरणावर शरद पवार उत्तम जानकर यांना खडेबोल सुनावणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तसेच मारकडवाडीतील किराणा दुकानदार अनधिकृतपणे गुटखा, गोवा, मावा तसेच पेट्रोल विक्री करत आहेत. या दुकानदारांवरती प्रशासनानं धडक कारवाई करावी. नातेपुते, फोंडशिरस, दहिगाव येथील गॅस एजन्सीकडून जे दुकानदार अनधिकृतपणे गॅस घेऊन काळ्या बाजारात विक्री करत आहेत त्यांची तक्रार पुरवठा विभागाकडे करण्यात येणार आहे.
माझा भाऊ गायच्या पुढे द्या की.
अहो, सामान देऊ नका म्हणून सांगितलंय आम्हाला सगळ्यांनी.
का म्हण देऊ नका म्हणून सांगितलं?
माणसाच निसरा सगळ्यात आम्हाला इथं बंद केलंय सगळं ते.
आमच्या आळीला का?
हो. गाडी बसूनच जायचं इथं फोनच करते लगेच दिलं का मगाशी एका पोराला तुमच्या दिलं तर 700 फोन आले.
म्हणजे ह्यांना सामान द्यायचं नाही का?
हो.
वाळत टाकलंय का?
ते आता माणसाच नाही तर आता आम्हाला काय, आम्ही मस्त बांधून जमलोय आम्ही सगळं.
होय सांगतो ना.
आता माणसं इथं राखान बसले ते वाटतं त्यांना सामान देऊ देणार ते आमच्या आईला सामान द्यायचं नाही म्हणून.
होय.
हा? काय माहिती आता इथनं 700 फोन जाते ते माणसांना सामान द्यायचं नाही. ते काय माझा भाव सांगते ते आम्हाला सामान देऊ देणार ती माणसं राखान बसले ती.
सगळ्यांना आता मग
नाव सांगा कोणी सांगितलंय?
कोणी सांगितलं नाव सांगायचं त्या माणसांचे.
गावाने दाख्या सांगितलं आणि कोणाचं नाव सांगू मी?
मोबाईल.
दुकानाला गेल्यावर तुम्हाला काय त्या ठिकाणी वागणूक मिळाली किंवा काय बोललं गेलं?
दुकानात गेल्या गेल्या महादेव ओळखून दे मला म्हणले की तुम्हाला आम्ही सामान देऊ शकत नाही, आमच्यावर माणसं राखा नाही ती.
आज रात सकाळी तुमच्यातल्या एका पोराला सामान दिलं तर माझं दुकानाचं शटर माणसांनी ओढलं, मला 700 फोन आलं. त्यामुळं तुमच्या आळीतल्या माणसांना बाजार द्यायचा नाही, तुमच्या लोकांना बाजार द्यायचा नाही असं ठरवलं.
म्हणजे दलित समाजातल्या लोक किंवा मागासवर्गीय लोकांना बाजारात
हो हो, आमच्या मागासवर्गीयांना ह्या म्हणजे आपल्या दलित वस्तीलाच सामान द्यायचं नाही म्हणून सर ठरवलंय त्यांनी.
गावकऱ्यांनी ठरवलंय.
हो, सगळ्या गावांनीच सांगितलंय, म्हणलं गावांना अख्ख्या सांगितलंय.
पोराला दुकानदार म्हणला की आम्हाला सांगितलंय बाबा मार्केटाच्या माणसाने तुम्हाला सामान द्यायचं नाही म्हणून तुम्ही दुकानाला आमच्या काही येऊ नका.
दुकानाला कोण गेलतं?
दुकानाला विचार गेलता, परवीन गेलता आमचा.
मी गेलतो. महादेव ओळखून दे म्हणला, दुकानाला यायचं नाही, शटर ओढला आम्ही गेलो.
शटर वडलं.
हो, यायचं नाही म्हणलं, सामान देत नाही म्हणला.